नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट BAMSसाठी फर्स्ट राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ किती राहू शकणार आहे ते अगदी डिटेल सांगणार आहे. तर कट ऑफ हा खाली येणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये आपल्या जे गव्हर्नमेंट सीट आपल्याला हवी असेल तर आपल्याला आता जे आपले राऊंड चालू होतील त्यामध्ये फर्स्ट राऊंडसाठी आपल्याला किती Mark आवश्यक आहे त्याच्याविषयी अगदी डिटेल सांगणार आहे आणि टोटल कॉलेज किती आहेत आणि सीट्स किती आहेत त्याही अगदी डिटेल सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी एक पेजवरती मी तुम्हाला पूर्णपणे ह्याचे डिटेल्स लिहून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला जर ह्या रेंजमध्ये येत असतील Mark तर तुम्हाला नक्कीच 100% ह्यावर्षी BAMSचं गव्हर्नमेंट कॉलेज पहिल्याच राऊंडला मिळणार आहे. तर एक प्लेन पेपरवरती मी अगदी डिटेल्स तुम्हाला पूर्णपणे ह्याची कॉलेजची किती सीट्स आहेत, किती कॉलेजेस आहेत, नवीन येणार का नाही त्याच्याविषयी पण अगदी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर गव्हर्नमेंट सध्या कॉलेज प्रेझेंट आपल्या इथे गव्हर्नमेंट कॉलेजेसची संख्याच आपण इथं पाहिली तर जवळजवळ 22 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. टोटल 22 गव्हर्नमेंट कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये जर सीट्स आपण पाहिल्या तर टोटल सीट्स किती आहेत गव्हर्नमेंट कॉलेजला, तर 1786 एवढ्या ह्या गव्हर्नमेंट सध्या प्रेझेंट सीट्स आहेत. पण ह्या वर्षी नवीन कॉलेजेस येण्याचे काही आणखीन अपडेट्स आलेले नाहीत. आल्यानंतर मी तुम्हाला माझ्या यूट्यूबमार्फत नक्कीच सांगणार आहे. तर टोटल सीट्स आहे 1786 सीट्स आहेत. तर त्यामध्ये AACCC हे जे आपल्याला ऑल इंडिया कोठ्यामधून आपण ह्याच्यावरून ॲडमिशन्स करतो, AACCC 15% AIQमधून ऑल इंडिया कोठ्यामधून ॲडमिशन्स जे विद्यार्थी करतात त्यासाठी सीट्स ह्या 270 सीट्स दिलेल्या जातात. 270 सीट्स ह्या AACCC 15% all India कोठ्यामध्ये 270 ह्या सीट्स जात असतात आणि उरलेल्या ज्या आहेत त्या पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये असतात. तर ह्या टोटल जे कॉलेज 22 आहेत तर त्याच्यामध्ये टोटल सीट्स 1786 आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि कॅटेगरीचा जर विचार करायचा आपण तर अगदी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जर इथं मी तुम्हाला सांगते की पहिल्याच राऊंडला एक्सपेक्टेड कट ऑफ हा काढलेला आहे 437. हा एवढा जर तुमचे येत असतील Mark तर तुम्हाला तर 100% गव्हर्नमेंटची सीट ह्या वर्षी तुम्हाला BAMSसाठी पहिल्याच राऊंडला मिळणार आहे. ओपन कॅटेगरीला 437ला हा कट ऑफ जाणार आहे. आणि त्यानंतर OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 425, 425 एवढे येत असतील OBCच्या विद्यार्थ्यांना तरीसुद्धा तुम्हाला अगदी फर्स्ट राऊंडलाच तुमचा कट ऑफ एवढा येत असेल तर तुम्हाला अगदी फर्स्ट राऊंडलाच BAMSचं कॉलेज मिळणार आहे. आणि त्यानंतर SEBC, SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 425 एवढे Mark येत असतील तरीसुद्धा त्यांना अगदी पहिल्या राऊंडमध्ये BAMS college मिळणार आहे. आणि EWSच्या विद्यार्थ्यांसाठी 410 एवढा हा एक्सपेक्टेड कट ऑफ काढलेला आहे. त्याही विद्यार्थ्यांना 410पर्यंत Mark येत असतील तरीसुद्धा त्यांना BAMS government college मिळणार आहे. आणि त्यानंतर जी कॅटेगरी काढलेली आहे VJ category, तर VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 432 एवढा हा मी कट ऑफ काढलेला आहे. आणि NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तुम्ही ते पाहू शकता, 430 एवढे NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा स्कोर येत असेल तरीसुद्धा तुम्हाला BAMSचं गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्रामध्ये यावर्षी मिळणार आहे. आणि त्यानंतर जो कट ऑफ काढलेला आहे मी NT 2, तर NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 440 एवढा जर तुमचे जर स्कोर येत असेल तरीसुद्धा तुम्हाला यावर्षी गव्हर्नमेंट BAMS college मिळणार आहे. आणि NT 3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं मी कट ऑफ काढलेला आहे 440च. तर याही विद्यार्थ्यांना अगदी 440 एवढा कट ऑफ येत असेल तरीसुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट BAMS college मिळणार आहे यावर्षी. आणि त्यानंतर जो कट ऑफ काढलेला आहे SC category, SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 359 एवढे 359 Mark येत असतील तरीसुद्धा तुम्हाला अगदी गव्हर्नमेंटचं कॉलेज यावर्षी मिळणार आहे. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट BAMSसाठी 255 एवढे जर तुमचा स्कोर येत असेल 255 तरीसुद्धा तुम्हाला यावर्षी BAMSचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला पूर्णपणे प्रत्येक आपापल्या कॅटेगरीनुसार अगदी कट ऑफ सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना BAMS करायचं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना ह्या रेंजमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आपापल्या कॅटेगरी पहा, त्यानुसार तुम्हाला जर अगदी तुम्हाला Mark येत असतील, तुमचा स्कोर असेल तर नक्कीच तुम्हाला यावर्षी BAMS government college मिळणार आहे. तर जवळजवळ 22 कॉलेजेस आहे, त्याच्यामध्ये आणखी नवीन अपडेट्स आलेले नाही. तर येणाऱ्या काळामध्ये जर नवीन कॉलेजेस ॲड झाले तर तुम्हाला नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत सांगणार आहे. तर असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी BAMSसाठी सुद्धा तुम्हाला ॲडमिशन हवं असेल किंवा तुम्हाला चॉईस फिलिंग पाहिजे असेल तर अगदी प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला आमचं मार्गदर्शन नक्कीच मिळणार आहे. तर तुम्हाला पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा यायचं असेल आणि तुमचं भविष्यामध्ये जर डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला आमची 100% मदत होणार आहे. अगदी BAMS government किंवा सेमी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा मी सांगू इच्छिते की तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये आपल्याला अगदी ऑल इंडियामधून सुद्धा ॲडमिशन्स 15% हवं असेल किंवा महाराष्ट्रामधून स्टेटमधून सुद्धा अगदी तुम्हाला पाहिजे असेल ॲडमिशन्स तरीसुद्धा तुम्ही अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.